माझा पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या दुरुस्तीन्वये करण्यात आला? तुमचे पर्याय आहेत ए 41व्या, बी 42व्या, सी 44व्या, डी 50व्या. तुमचे उत्तर आहे पर्याय बी 42व्या. माझा दुसरा प्रश्न आहे, वचन कोणाचे आहे ते ओळखा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुमचे पर्याय आहेत ए संत ज्ञानेश्वर, बी संत तुकाराम, सी समर्थ रामदास, डी तुकडोजी महाराज. तुमचे उत्तर आहे पर्याय बी संत तुकाराम. माझा तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? तुमचे पर्याय आहेत ए समतेचा अधिकार, बी धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, सी मालमत्तेचा अधिकार, डी जगण्याचा अधिकार. तुमचे उत्तर आहे पर्याय सी मालमत्तेचा अधिकार. माझा चौथा प्रश्न आहे, बोकडाचे मटण खाल्यास कोणता फायदा होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए रक्त पातळ होते, बी मानदुखी थांबते, सी संधिवात, डी वजन घटते. तुमचे उत्तर आहे पर्याय ए रक्त पातळ होते. माझा पाचवा प्रश्न आहे, वसई, अर्नाळा व माहुली हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? तुमचे पर्याय आहेत ए रायगड, बी पालघर, सी ठाणे, डी सिंधुदुर्ग. तुमचे उत्तर आहे पर्याय बी पालघर.